नमस्कार मित्रांनो, मी फिनो पेमेंट बँकेचा मर्चंट. मी पिंपरी खुर्द, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव, पिनकोड 425103 या एरियामध्ये फिनो पेमेंट बँकेचे मर्चंट म्हणजे ग्राहक सेवा केंद्र चालवत असून मी हिटाचीचे ATM machine ची फ्रँचायझीसुद्धा घेतलेली आहे. आणि हिटाचीचं आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हिटाची जे ATM machine आहे, जे आपल्या पिंपरी खुर्द या गावात सत्यापित करण्यात आलेले आहे, चालू करण्यात आलेलं आहे, त्याचं खासियत मी तुम्हाला सांगू इच्छितो की ATM मशीनमध्ये कोणताही मतलब म्हणजे पैसे काढण्यासाठी कोणताही छुपे चार्जेस लागत नाही. कस्टमरचा मला वारंवार प्रश्न असतो की ATMने पैसे काढल्यावर किती चार्जेस लागतो. मित्रांनो, लक्ष देऊन ऐका मी काय सांगतो आहे. लोकांचा प्रश्न मला फक्त असा असतो की ATM मशीनमध्ये ATMने पैसे काढल्यावर किती चार्जेस लागतो. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ATMने कुठल्याही ATM मशीनमध्ये असो किंवा मी चालू केलेल्या ह्या हिटाची ATM मशीनमध्ये असो, पैसे काढण्यासाठी कुठलेही पैसे एक्स्ट्रा छुपे चार्जेस लागत नाही आणि आपण घेतही नाही, बरोबर. त्यासाठी जो चार्जेस समजा आपल्याला लागला असेल किंवा लागत असेल तर तो बँकेचा जो छुपे चार्जेस असतो तो RBIचा असतो. आपण कुठलाही चार्जेस घेत नाही किंवा आपली कुठलीही ATM machine charges घेत नाही. बरं, मग कस्टमर जे लोकांचा गैरसमज असा आहे की ATM मशीनमध्ये पैसे काढल्यावर चार्जेस लागतो. चार्जेस का लागतो? आता मला एक सांगा, एक कस्टमर आहे, त्याला 10,000 रुपये काढायचे आहे. कोणकोणती ATM मशीनमध्ये 2,000ची लिमिट ठेवली आहे, बरोबर. 2,000ची लिमिट ठेवलेली आहे ATM franchise ओनरने.
बरोबर? म्हणजे तुम्हाला 10,000 रुपये जर काढायचे असतील तर 2 2 2 असे 5 ट्रान्झॅक्शन तुम्हाला करायचे. 4 ट्रान्झॅक्शनपर्यंत तुम्हाला कुठलाही चार्जेस पे करावा लागणार नाही आहे. पण 4 ट्रान्झॅक्शन संपल्यावर तुम्हाला 24 रुपये पर ट्रान्झॅक्शन बँक चार्जेस कापत असते. RBI आपल्याकडनं चार्जेस GST घेत असते. मित्रांनो, आपल्या ज्या हिटाची ATM मशीनमध्ये आहे, आपण 10,000पर्यंत रक्कम काढू शकतो. फक्त त्या मशीनमध्ये 500 रुपयाची नोट असली पाहिजे. जर समजा आपल्या ATM मशीनमध्ये 500ची नोट नसेल, फक्त 100ची असेल, फक्त 100ची नोट अवेलेबल असेल, तर आपण 4,000 रुपयांच्या खाली किती रक्कम काढू शकतो. जर समजा आपल्याला ATM मशीनमध्ये पैसे काढताना 100, 200, 500 किंवा 100, 500 अशा नोटांची टाईप आपल्याला दाखवत असेल ATM machine, तर आपण 10,000चा खाली किती रक्कम काढू शकतो. बाकी आपण महिन्याला किती वेळेस काढू शकतो, पण आपल्याला 4च ट्रान्झॅक्शन फ्री असतात RBIकडनं मिळालेले, बँकेकडून मिळालेले. राहिला विषय मग आपल्याला चार्जेस लागेल, तो आपल्या सोयीनुसार आपण यूज करायचा आहे. जे 4 वेळेस वापरा किंवा 10 वेळेस वापरा, आम्ही फक्त सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करीत असतो. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश माझा एकच आहे की मी ज्या एरियात बसलेलो आहे त्या एरियामध्ये तमाम नागरिकांना, तमाम व्यापारी संवर्गाला मी कळवतो की माझी हिटाची ATM machine कुठलेही छुपे चार्जेस ATMने पैसे काढायला घेत नाही. मी स्पष्टपणे माझा ATM मशीनमध्ये मी लिहून दिलेलं आहे की ATM सर्व सेवा बँक कार्डावर उपलब्ध आहेत, तेही मोफत सेवा आहे. जर कोणी कुठलेही छुपे चार्जेस घेत असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कंप्लेंट करू शकता. दिलेला नंबर आहे आपल्या ATM मशीनमध्ये कस्टमर हेल्पलाईन नंबर आहे, तो आपण यूज करून कस्टमर हेल्प डेस्कला आपण कंप्लेंट करू शकतो.
अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अजून काही आपलं गाव, आपलं शहर डेव्हलप होण्यासाठी बँकिंग सुविधा उपलब्ध करणे हे गरजेचं आहे. ज्या गावामध्ये, ज्या सिटीमध्ये बँकिंग सेवा किंवा कुठलीही सेवा त्वरित मिळते त्या गावाला, त्या शहराला व्हॅल्युएशन निर्माण होते. हे माझं गाव आहे, मी याला उन्नतीत पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्या संबंधित मी काही व्हिडिओज बनवणार आहे आणि काही मी माझ्या शॉपमध्ये, माझ्या हिटाची ATM मशीनमध्ये काहीतरी चेंजेस करणार आहे. ते चेंजेस जाणून घेण्यासाठी माझं यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. लाईक करा, कारण त्या लाईकवरून मी मोटिवेशन होईल आणि नवनवीन व्हिडिओज आपल्याला इन्फॉर्मेशन देत राहील. सबस्क्राईब करा. सबस्क्राईब का करा? कारण तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी माझं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला का प्रेस करा की आपल्याला माझा बनवलेला व्हिडिओ, माझा बनवलेली महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. मी जागो ग्राहक जागो या तत्वाद्वारे काम करणार आहे, तरी माझ्या YouTube channel like, subscribe, share करा. आता शेवटचा पॉईंट, शेअर करा का सांगतो की तुमच्यासारख्या तमाम नागरिकांना माझी माहिती, माझ्या ATMबद्दलची माहिती किंवा माझ्या ATMमध्ये कोणती सुविधा आपल्याला चांगली वाटते ती सेवा आपल्या नातेवाईकांनासुद्धा माहीत पडावी, हीच माझी अपेक्षा. म्हणून माझं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. आपण मिळूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.